देशात लॉकडाऊन काहीसा शिथिल केला असला तरी अद्याप लग्न समारंभ यांसह इतर आनंदी सोहळे साजरा करण्यासाठी कामात येणाऱ्या व्यावसायिकांचे अतोनात नुकसान होत आहे. या नुकसानीची दखल घेऊन राज्य सरकारने मंडप decoration, photographer, caterers, orchestra, flower decoration, lawns यांसह निगडीत सर्व व्यावसायिकांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा, सेवानिवृत्त सोहळ्याला किमान 500 लोकांची परवानगी देण्यात यावी. मंडप आणि साऊंड व्यावसायिक यांच्यावर कारवाई करू नये. बँकेच्या कर्जावरील व्याज माफ करण्यात यावे यांसह इतर मागण्या आंदोलनात मांडण्यात आल्या.
ST buses हे जर तुम्ही मोठ्या प्रमाणात चालू करू शकतात तर आमचे लग्न व्यवसाय आपण दिलेल्या निर्बंधाने, म्हणजे आपण जरी रेल्वे आणि बसमध्ये आपण जरी कुठल्याही पद्धतीचे नियम पाळत नसाल, पण आमच्या संघटनेमार्फत आम्ही आश्वासन देतो की आमचे व्यावसायिक आहेत हे नियमाचं पूर्ण काटेकोर पालन करून विवाह समारंभ अतिशय चांगल्या पद्धतीने चालू करतील. तेव्हा मेहरबान सरकारला आम्हाला एकच मागणी आहे का 500 लोकांचं, कमीत कमी 500 लोकांचं किंवा जागेच्या क्षेत्रफळाच्या निम्म्या लोकांचा परवानगी द्यावी, अन्यथा यापुढे पुढचं जे आंदोलन आहे ते आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात होणार आहे.
आमच्यावर अवलंबून काही व्यावसायिक बंधू आहेत, त्या सर्वांवर उपासमारीची वेळ आली. आज अशी परिस्थिती की ज्या फोटोग्राफी क्षेत्रातनं आम्ही चांगली गोष्टी आज जगाला दाखवतो आहे, परंतु आमच्यावरच दोन परिवार, ज्या वेळेला दोन कुटुंब आम्ही परिवारात रूपांतर फोटोग्राफी माध्यमातून करतो, पण आमचंच कुटुंब आज रस्त्यावर येण्याची वेळ ही आलेलीच आहे.
संपूर्ण महाराष्ट्र मंडप असोसिएशन, सर्व महाराष्ट्रातील मंडप व्यावसायिक व इतर संलग्न जे व्यावसायिक आहेत, उदाहरणार्थ फोटोग्राफर, केटरिंग, ढोल, बग्गी, साऊंड सिस्टीम, ऑर्केस्ट्रा हे सर्व महाराष्ट्रातील सर्व हे व्यावसायिक यांचं धरणे आंदोलनची दिशा ही पुढची मुंबई आझाद मैदानावर राहील आणि ते फार विशाल मोठ्या प्रमाणात राहणार आहे.
नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनच्या वतीने पुकारण्यात आलेलं आंदोलन राज्यभर करण्यात आलं आहे. नाशिक जिल्ह्यात या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आगामी काळात या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.